तर मित्रांनो, सांगायचं झालं तर गावामध्ये दोन रस्ते होत आहेत. एक म्हणजे गावचा जो मेन रोड आहे तो आणि एक ठाणेश्वर ते लिंगेश्वर मार्ग. त्याचं भूमिपूजन झालं होतं सोमवारी सोमवारी सतरा फेब्रुवारीला संध्याकाळी झालं होतं. त्याचंही काम आता सुरू आहे. जत्रा असल्याकारणामुळे त्या रस्त्याचं कामही आता जोरात चालू आहे. तर चला सर्वप्रथम आपण तिकडे जाऊया आणि त्याच्यानंतर तुम्हाला मेन रोडचं काम कितपर्यंत आलं आहे ते दाखवतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. नारू सार्थकनी गेले. रस्त्याचं काम बघूसाठी स्पेशल सायकल पण चालू आहे. गावची साफसफाई पण चालू आहे. जाळलाच कशा हो? हे गेले का, दिसले काय? तो सार्थक आणि हो गेले. श्रमदान आताच चालू. ओ पाटील, कधी इलास मुंबईसून? मुंबईकच होतास ना? चला खाली जाता जरा रस्तो बघू. चालू आहे ना काम? ओ दांडेकर, झील पण आहे की इलो आपण जवळच इलो. मित्रांनो, आलोय आता आपण ठाणेश्वर मंदिराच्या जवळ. समोरच आपल्या देऊळ आहे. आत्ताशी माती टाकल्या नव्हतं. हे रस्त्याचं रुंदीकरण केलं गावातल्या काही लोकांनी मिळून श्रमदान करून. जत्रे दिवे दिवशी गाड्यांचा खूप प्रॉब्लेम होतो, त्यामुळे हा रस्त्याचं रुंदीकरण. हे बघा, हे भूमिपूजन झालं सतरा तारीखला.
पुढेही हाय रस्ता जरा रुंद केलेला दाखवतो. मित्रांनो, आपण ठाणेश्वरच्या थोडं पुढे आलो आहे आणि मला वाटतं लिंगेश्वराच्या तिकडून रस्ता चालू करायला घेतला आहे काम. मध्ये मध्ये दिसते खडी टाकलेली, बहुतेक तिकडनंच चालू केलेला. चला बघूया. हे बघा, लिंगेश्वरापासून थोडंसं लांब आहे आपण. इथून काम चालू झालं आहे. इथे रस्त्याचं थोडं रुंदीकरण करण्यात आलं आहे. हा बांध इथे होता, तो इथे मागे नेला आहे थोडा. रस्त्यावर खडी पडली आहे, काम लवकरात लवकर सुरू होईल बहुतेक. यात्रेदिवशी गाड्यांचा प्रॉब्लेम असल्यामुळे दोन गाड्या एक एकदम सुटू शकत नव्हत्या, त्यामुळे हे रुंदीकरणाचं काम केलं आहे गावातल्यांनी. पुन्हा एकदा श्रमदान आहे तेव्हा साफसफाई पूर्ण करतील. इथून पुढे जायत ना सायकल. हाय हाय, खूप टाकल्याने खडी. इथेच लावूया सायकल. अजून कामाची सुरुवात नाही, खडी वगैरे टाकलेली आहे, काम करतील लवकर चालू. ए ए ठेव ठेव, शेरडा हत वाटतं, पण बांधू केला नाही. गावातले खूप मंडळी आहेत, गाडियो लागल्यो. रस्त्या रस्त्याचं रुंदीकरणच चालू वाटतं. कमानी तोडणार ना डायरेक्ट मेन गेट.
शीघ्र खाऊन दे. मित्रांनो हयसर बराच काम सुरू झाला. आता जाऊया वरती मेन रोड बघू, मेन रोडचा किती काम चालू झाला ते. चला बस झाला,
साईडचा त्यांचा काढून दिल्यावर काय पटकन होणार. आज त्यांनी काय कमी नाही खडी ह्या उपसल्यानी. हा हा देवळापासून नाही हे गोटलेपासून इथपर्यंत वडल्यानी.
चल येत नाही चला.
हा.
झालंय बसवलंय, पण अजून कॉन्क्रीट घालूचा. धर रे जरा. तर मित्रांनो आता आलोय आपण वरती सड्यावरती आणि समोर एक मोरी बसवलेली आहे, तुम्हाला दाखवतो. तर चला जाऊया. बसवलेली नाही आहे अजून, काम चालू आहे. हे बघा समोर बघू शकता, आता खणून ठेवलंय, अजून मोरी बसवायचे कॉन्क्रीट वगैरे घालून. हे खय चाललं थांब. तर मित्रांनो चला पुढे पण घातलेली आहेत मोरी, पण बघूया. हे मोरी बसवण्यासाठी आज आणून ठेवलेलं आहे सामान. रे धर चल धर. हे बघा मित्रांनो, जुने काढले आहेत आणि नवीन बसवले. हे बघा आता माती टाकतील इथे. हे जुने होते मोरी, ते काढून टाकले. हे बघा, हे बाय मागे ट्रॅक्टर वगैरे आहेत. आणि आता इथे जे दादा होते त्यांना विचारले तरी रस्त्याचं अजून किती काम चालू होईल, किती दिवस लागतील, तर ते म्हणतात अजून साधारण दोन ते तीन महिने जातील बहुतेक, ते सांगत होते. तर रस्ता आणि रस्त्याचं काम खूपच मजबूत आणि खूप चांगलं होणार आहे. तर चला पुढे काय पुढे काय काम झालंय ते बघूया. बायले हे चालव ना, सायलेन्सर लावलं का? शाबास. माझ्या गाडीत लाव, माझ्या सायकलीक लाव. टाकून दिलं की काय होती ती?
सगळी आणलेली होती.
हॅलो इधर लगा. चला बघूया. Y Y Y.